नमस्कार मंडळी, आज आपण एक असा धक्कादायक विषय घेऊन आलो आहोत ज्यानं पुण्याची शांत समजली जाणारी वस्ती हादरवून टाकली. काही दिवसांपूर्वी घडलेल्या 19 वर्ष आयुष कोमकरच्या थरारक खून प्रकरणानं केवळ एका तरुणाचा बळी घेतला नाही, तर पुण्यातील संघटित गुन्हेगारीची एक मोठी आणि काळी बाजू उघड केली. या खुणामागे असलेला मुख्य सूत्रधार बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीचे काळे कारनामे आणि अफाट मालमत्ता आता पोलिसांच्या तपासामुळे समोर आली. आपण आज याच गुन्हेगारी साम्राज्याचा आणि तपासातील खळबळजनक बाबींबाबत व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष कोमकर हा तरुण 5 सप्टेंबर रोजी झालेल्या टोळी युद्धाच्या संघर्षातून गोळीबारात मारला गेला. हा खून म्हणजे निव्वळ वैयक्तिक दुश्मनी नव्हती, तर आंदेकर आणि गायकवाड टोळी यांच्यातील जुन्या वैमनस्याचा क्रूर परिणाम होता. या घटनेने हे स्पष्ट केलं की पुण्यात आजही टोळी युद्धे आणि गंभीर गुन्हेगारी आपले हातपाय पसरून आहेत. या हत्याकांडानंतर पोलिसांनी तत्काळ आणि कठोर कारवाई केली. मुख्य आरोपी बंडू आंदेकरसह एकूण 16 जणांना अटक करण्यात आली. ही कारवाई गुन्हेगारी प्रवृत्तींना एक कठोर संदेश देणारी होती. या घटनेमुळे सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेली भीती आणि संताप यामुळे पोलिसांवर सखोल तपासाचा दबाव होता. आयुषच्या खुनानंतर पोलिसांनी केवळ आरोपींना पकडून थांबले नाही, तर त्यांनी बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबाच्या मागील गुन्हेगारी इतिहासाची आणि बेनामी मालमत्तेची मुळे शोधायला सुरुवात केली. हा तपास जसजसा पुढे सरकला तसतसे आंदेकर टोळीचे साम्राज्य आणि त्यांची अवैध मार्गाने जमा केलेली अफाट संपत्ती उघड झाली. केवळ खून प्रकरणात अडकलेला आरोपी नसून बंडू आंदेकर एक संघटित गुन्हेगार असून त्यानं गेल्या अनेक वर्षांपासून जमीन व्यवहार, खंडणी आणि इतर अवैध धंद्यातून हे मालमत्तेचे जाळे विणले आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांनी बंडू आंदेकरच्या घरावर छापा मारला तेव्हा त्यांना जे काही सापडलं ती फक्त एक मोठ्या हिमनगाची लहानशी टोकाची झलक होती. या छापेमारीत 2 पिस्तूल, 4 महागड्या कार, 4 दुचाकी, 28 मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 95,29,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हा जप्त केलेला ऐवज हे दाखवतो की आंदेकर आणि त्याचे कुटुंबीय उच्चभ्रू जीवनशैली जगत होते, जी त्यांनी गुन्हेगारातून मिळवलेल्या पैशातून निर्माण केली होती. अनेक मोबाईल फोन सापडले हे त्यांच्या गुन्हेगारी नेटवर्कच्या विस्ताराचे आणि अनेक लोकांशी असलेल्या संपर्काचे प्रतीक आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीतून आंदेकर कुटुंबाची एकूण 17,98,93,000 रुपयांची मालमत्ता असल्याचं निष्पन्न झालं.
जवळपास 18 कोटी रुपयांची ही संपत्ती केवळ एका खून प्रकरणात पकडलेल्या टोळीची आहे. यावर विश्वास बसणं कठीण आहे. हा आकडा केवळ अधिकृतपणे सापडलेल्या आणि नोंद असलेल्या मालमत्तेचा. पोलिसांचा अंदाज आहे की टोळीच्या मालमत्तेत अजून काही रक्कम उजेडात येईल आणि ही मालमत्ता 18 कोटींच्याही पुढे जाऊ शकते. गुन्हेगारींच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आंदेकर कुटुंबानं वापरलेली पद्धतही चकित करणारी. त्यांच्या घरामध्ये सीसीटीव्ही जाळे तयार केलेले होते, ज्यामुळे कोण येतं कोण जातं यावर ते सतत लक्ष ठेवत होते. ही दक्षता त्यांच्या संशयी स्वभावाचे आणि गुप्ततेचे प्रदर्शन करते. महत्वाचं म्हणजे एका सदस्याने सीसीटीव्ही फुटेज डिलीट केल्याचं आढळल्यानंतर त्यालाही अटक करण्यात आली. यावरून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याचं स्पष्ट होतं. याशिवाय पोलिसांनी बँक खात्यांमधील 1 कोटी 47 लाख रुपयांची रोख रक्कम तत्काळ गोठवली, जेणेकरून या पैशांचा वापर गुन्हेगारी कामांसाठी होऊ नये. बंडू आंदेकरच्या नावावर असलेल्या स्थावर मालमत्तेची यादी तपास अधिकाऱ्यांसाठी आश्चर्याचा विषय ठरली. त्याच्याकडे फुरसुंगीतील 24.5 गुंठे जमीन, कोथरूडमध्ये एक फ्लॅट, 2 दुकाने, 3 मजली घर, नानापेठेत एक फ्लॅट आणि लोहियानगरमध्ये 2 खोल्या आणि हडपसरमध्ये एक खोली असल्याचं समोर आलं. ही ठिकाणं पुण्यातील मोक्याच्या जागांवर आहेत. केवळ जमिनीच्या व्यवहारातूनच नव्हे तर स्थावर मालमत्तेत केलेली ही गुंतवणूक आंदेकरच्या आर्थिक ताकदीची कल्पना देते. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीकडे एवढी मालमत्ता कशी आली हा प्रश्न आता महत्वाचा ठरला. बंडू आंदेकर सोबतच त्याच्या कुटुंबियांच्या नावावरही मोठी मालमत्ता आढळून आली. वृंदावनी वाडेकरकडे 3 मजली घर, एक टपरी आणि हडपसर येथे एक खोली. शिवम आंदेकरकडे मुळशीतील 22 गुंठे जमीन, कोथरूडमध्ये आणि नानापेठेत एक फ्लॅट आणि दुकान आहे. तर शिवराज आंदेकरकडे नानापेठेत फ्लॅट आणि सोनाली आंदेकरकडे 2 दुकान आहेत. कुटुंबातील इतक्या सदस्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात स्थावर मालमत्ता असणं यामागे बेनामी व्यवहार आणि काळ्या पैशांचे मोठे जाळे असल्याचा प्रबळ संशय. तपास यंत्रणा आता या मालमत्तेच्या मूळ स्रोताची कसून चौकशी करत आहे. पोलिसांना तपासामध्ये आणखीन एक गंभीर बाब आढळून आली, ती म्हणजे 16 विकसन कारनामे. हे कारनामे बांधकाम व्यावसायिकांशी किंवा जमीन मालकांशी संबंधित असू शकतात. टोळीच्या या कारवायांमध्ये जमिनीच्या वादात मध्यस्थी करणं, खंडणी गोळा करणं आणि विकसन प्रक्रियेबाबत दबाव आणणं हे सामान्यपणे घडत असतं. या कारनाम्यांचा उलगडा होणं म्हणजे आंदेकर टोळीचा गुन्हेगारी प्रभाव केवळ व्यक्तिगत वादापर्यंत मर्यादित नसून तो शहरातील विकास आणि बांधकाम क्षेत्रापर्यंत पसरलेला होता हे दर्शवतात. हे कारनामे तपास अधिकाऱ्यांसाठी पुढील तपासाची दिशा स्पष्ट करणार आहे. आंदेकर टोळीच्या मालमत्तेचा तपास करताना पोलिसांना कळलं की त्यांनी केवळ स्वतःच्या नावावरच नव्हे तर नातेवाईक आणि हितसंबंधांच्या नावावरही मोठ्या प्रमाणात मालमत्ता खरेदी केली. यामागे गुन्हेगारीतून मिळालेला पैसा लपवण्याचा स्पष्ट उद्देश असावा. या बेनामी मालमत्तेचा तपास करणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे.
एवढा अफाट मालमत्ता गोळा करण्यासाठी बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीने विविध अवैध मार्गाचा वापर केला असावा. यामध्ये पुण्यातील भूखंडाचे आणि जमिनीचे वाद मिटवणं, खंडणी मागणं, हप्ता वसुली करणं, बिल्डर आणि व्यापाऱ्यांना दबदबा आणणं आणि इतर गुन्हेगारी कृत्य यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. टोळीच्या या कार्यामुळे त्यांच्याकडे असाधारण आर्थिक ताकद जमा झाली, ज्याचा वापर करून त्यांनी मालमत्तेचे मोठे साम्राज्य उभं केले. या उत्पन्नाचे प्रत्येक स्रोत शोधून काढणं हे तपास करणं यंत्रणाचं मुख्य उद्दिष्ट आहे. गुन्हेगारी टोळीविरुद्ध कारवाई अधिक प्रभावी करण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक मुळांवर घाला घालण्यासाठी पोलीस या प्रकरणांमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याचा वापर करण्याची शक्यता आहे. मोका लावल्यास केवळ आरोपींना कठोर शिक्षा होते असं नाही, तर त्यांच्या गुन्हेगारी मार्गाने मिळवलेल्या मालमत्तेवर कायमस्वरूपी जप्तीची कारवाई करणं शक्य होतं. या 18 कोटींच्या मालमत्तेचा तपास आणि जप्ती मोका कायद्याअंतर्गत झाल्यास या गुन्हेगारांचे आर्थिक कंबरडे मोडण्याची शक्यता होईल. आयुष कोमकरच्या खुनामुळे पुणे शहराच्या सुरक्षतेच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला. पुणे शहर हे ज्ञान आणि संस्कृतीचे केंद्र मानले जाते, पण अशा टोळी युद्धाच्या घटनांमुळे सामान्य नागरिकांमध्ये असुरक्षतेची भावना निर्माण होते. या टोळीचे कारनामे उघडकीस आल्यानं पुणे शहरात गुप्तपणे कार्यरत असलेल्या इतर गुन्हेगारी टोळ्यांवरही देखील दहशत निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात कोणताही मुलाहिजा न ठेवता कारवाई करून पुण्याची शांतता भंग करणाऱ्या गुन्हेगारांना कठोर संदेश दिला. बंडू आंदेकर टोळीच्या या विशाल आर्थिक साम्राज्याचा तपास करणं हे पोलीस दलासाठी मोठं आणि गुंतवणुकीचं आव्हान आहे. बेनामी मालमत्ता, हितसंबंधांच्या नावावरचे व्यवहार आणि जमिनीच्या वादातील गुंतवणूक यामुळे या तपासाला वेळ लागणार आहे. केवळ खुनाच्या आरोपींना शिक्षा देणं पुरेसं नाही, तर त्यांनी अवैध मार्गाने कमवलेली संपूर्ण मालमत्ता जप्त करून ती शासनाच्या तिजोरीत जमा करणं हे न्याय प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या तपासात अनेक सरकारी यंत्रणांना एकत्र काम करावं लागणार आहे. बंडू आंदेकर हे काळे कारनामे आणि त्याची अफाट संपत्ती समाजाला एक धक्कादायक संदेश देतात. गुन्हेगारी मार्गाने मिळवलेला पैसा आणि सत्ता काही काळ टिकू शकते, पण कायद्याच्या हातातून कोणाचीही सुटका होत नाही. समाजाने अशा अवैध कारवायांना धैर्यपूर्वक विरोध करणं आणि पोलिसांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आयुष कोमकर खून प्रकरणानं बंडू आंदेकरच्या 18 कोटींच्या मालमत्तेचा उलगडा आणि 16 विकसन कारनाम्यांचा तपास ही केवळ सुरुवात आहे. या प्रकरणातून पुण्यातील संघटित गुन्हेगारीचे नेटवर्क उद्ध्वस्त होण्याची आशा. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा.